आज गणित विषयातला महत्वाचा एक घटक, एक भाग असलेला महत्वाचा जो घटक आहे तो आहे आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे यामध्ये आंतरराष्ट्रीय चिन्हांसाठी कोणती रोमन चिन्ह आहेत, त्यासोबत कोणती नाहीत, त्यांची नियम काय, त्यांची उदाहरणं कोणती आणि ती कशी सोडवायची याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण रोमन संख्याचिन्ह आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह याचा परस्पर रूपांतर कसं करतात ते आपण पाहूया. X I capital 5 V 10 X 50 L 100 C 500 D 1000 M हे चिन्ह जेव्हा ही संख्या येईल तेव्हा ते चिन्ह वापरलं जातं. परंतु यामध्ये महत्वाचा असा बदल आहे की आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये जे शून्य आहे, शून्य, त्या शून्यासाठी कोणतंही रोमन अंकातील चिन्ह वापरलं जात नाही. म्हणजेच शून्य त्या ठिकाणी आपल्याला दर्शवायचं असेल आणि शून्य हे दाखवा रोमन संख्याचिन्हामध्ये, त्यासाठी कोणतंही संख्याचिन्ह नाही. हा सर्व विद्यार्थ्यांनी महत्वाची बाब म्हणून लक्षात घेण्यासारखी गोष्ट. आणि याच्या लिखाणामध्ये काही नियम आहेत आणि त्या लिखाणाच्या नियमांचा आपण पालन केले तर हा घटक आपल्याला चांगल्या पद्धतीनं अभ्यासता येईल. त्याचे नियम काय आहेत हे एक एक करून आपण सविस्तरपणे पाहूया. पहिला नियम आहे आय व एक्स म्हणजे 1 व 10 ही जी चिन्ह आहेत ही जास्तीत जास्त 3 वेळा वापरता येतात. उदाहरणामध्ये एक्स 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 म्हणजे 10 10 10 30 1 1 1 3 1 1 1 3. दुसरं आहे संख्या चिन्हांची बेरीज करून संख्या मिळते. उदाहरणामध्ये एक्स एक्स 10 10 10 अधिक 10 20 I I 1 1 2. म्हणजे या ठिकाणी जसं आपण 10 10 10 10 अधिक 10 अधिक 10 30 झालं, तसं 10 अधिक 10 20, 1 अधिक 1 2, म्हणजे त्या संख्येची बेरीज करून ती संख्या मिळवता येते. यामधला तिसरा आणि महत्वाचा नियम आहे आय किंवा व्ही हे चिन्ह उजवीकडे वापरल्यास बेरीज होते. संख्या चिन्हाच्या उजवीकडे आपण वापरलं तर त्याची बेरीज होते. म्हणजे या ठिकाणी 5 येईल, 5च्या उजवीकडे आपण एक वापरलं, हे चिन्ह आय हे चिन्ह आपण वापरलं व्हीच्या पुढं, तर 5च्या पुढे 1 वापरलं, 5 अधिक 1 बरोबर 6 या ठिकाणी झाली. म्हणजे याची किंमत 1 ही अधिक न 1 झाली. तसंच दुसऱ्या उदाहरणामध्ये इथं 10चं चिन्ह आणि 1 आणि 2 हे दिलेले आहेत, म्हणजे 10 1 1 10 अधिक 1 अधिक 1 असे मिळून 12 होतात. म्हणजे जेव्हा आपण उजव्या या संख्या चिन्ह हे उजवीकडे जर आपण दिलं तर त्याची किंमत ही वाढते, त्या संख्येमध्ये त्याची भर पडते. म्हणजे 10 मध्ये 2 ची भर पडली, 5 मध्ये 1 ची भर पडली, म्हणजे त्याची बेरीज होते, भर पडते, वाढते. चौथा आहे एक आहे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या म्हणजे 5 किंवा 10च्या उजवीकडे वापरल्यास त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा होते. उजवीकडे वापरलं की वाढते, बेरीज होते, डावीकडे वापरलं की वजाबाकी होते, कमी होते. म्हणजे इथं बघा, इथं 5 1 5च्या डावीकडे वापरलं म्हणून वजा 1 झाले 4, इथं 10च्या डावीकडे वापरलं वजा 1 झाले 9. यामध्ये महत्वाचा खालचा नियम आहे, आहे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे फक्त एकदाच लिहितात, फक्त एकदाच आपल्याला ते चिन्ह डावीकडे लिहिता येतं. म्हणजे या ठिकाणी डावीकडे एकदाच लिहिता येतं. जर आपल्याला या ठिकाणी 8 लिहायचे असतील, आपण 9 लिहिले, पण या ठिकाणी आपल्याला जर 8 लिहायचे असतील तर आपल्याला हे असं दोनदा लिहिता येणार नाही, हे चुकीचं होईल. त्यासाठी आपल्याला 5 6 7 8 असं लिहावं लागेल. म्हणजे हे चिन्ह आपल्याला फक्त एकदाच वापरता येते, त्याच्या डावीकडं हे असं दोनदा किंवा तीनदा वापरता येत नाही. फी 5 हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे वापरत नाहीत. म्हणजेच जेव्हा आपण इकडं पाहिलं की डाव्या बाजूला म्हणजे एक्सच्या जर डावीकडे केलं तर त्याची किंमत ही वजा होते, पण ते वापरत नाहीत. किंवा व्ही हे चिन्ह 5 हे जे चिन्ह आहे हे एका पुढं एक सलगपणे वापरत नाहीत. हा देखील महत्वाचा नियम या ठिकाणी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. पाचवा नियम आहे, संख्या 10 5 1 अशा गटात विभागून नियमानुसार लहान किंवा मोठे चिन्ह देतात. यामध्ये खूप महत्वाचा, जेव्हा आपण एखादी संख्या वाचू, एखादी संख्या कोणती आहे ठरवू, तर त्यावेळेस हा नियम महत्वाचा ठरतो. या ठिकाणी 10 10, या ठिकाणी हा एक गट, हा एक गट, 10 10 आणि 9 असे मिळून 29. या ठिकाणी 10चा गट आणि 5 वजा 1 4, 10 आणि 4 14. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी रोमन संख्या लिहित असताना जे महत्वाचे नियम आहेत की आपल्याला एकच चिन्ह I x हे चिन्ह तीनदा वापरता येतं. संख्या चिन्हाच्या उजवीकडं आपण लिहिलं की बेरीज होते, डावीकडं लिहिलं की वजाबाकी होते आणि कोणतंही चिन्ह पी आणि एक्सच्या डावीकडे वापरलं तर मोठ्या संख्येतून ती संख्या काय केली जाते, वजा केली जाते. फी जे 5 साठी चिन्ह वापरले जातं ते सलगपणे एका पुढे एक लिहित नाहीत आणि आय म्हणजे एक साठी जे चिन्ह वापरले जातं ते फक्त एकदाच वापरलं जातं आणि संख्येचं वाचन करताना त्याचे 10 5 1 मध्ये गट केले जातात आणि त्यानंतर मोठ्या संख्येचं चिन्ह त्या संख्येला अनुरूप असलेलं लहान किंवा मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं. अशा पद्धतीचे महत्वाचे रोमन संख्येच्या संदर्भातील नियम आपण पाहिले. आता आपण ज्या स्वाध्यायामध्ये नमुना स्वाध्यायासारखे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी अत्यंत महत्वाचे, ते कसे येतात आपण हे पाहू. पहिला प्रश्न आहे 19 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल. आता 19 लिहित असताना आपल्याला महत्वाचा नियम सांगितलेला आहे की कोणतेही संख्येचिन्ह आपल्याला तीनदा वापरता येते. म्हणजे आपल्याला जर एक्सच्या पुढं पहिला ऑप्शन जे दिलेले की 10 15 16 17 18 19 हे आपल्याला वापरता येणार नाही. इथं दुसऱ्या याच्यामध्ये 10 आणि हे 4 14 व्हायले. आता तिसऱ्या याच्यामध्ये 10 आणि 9 19 व्हायले. चौथ्या याच्यामध्ये आपल्याला त्या चिन्हाच्या पुढं आपण आता जो नियम पाहिला की या ठिकाणी आपल्याला आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे वापरल्यास त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा ही होते. म्हणून आपण या ठिकाणी 10 आणि याच्या पाठीमाग 10चा एक गट पहिल्यांदा आपण या ठिकाणचा पुन्हा दुसरा नियम पाहिला 10 5 1 चे असे गट करतात, म्हणजे पहिला 10चा गटच होत नाही, त्यामुळं हे देखील उत्तर होणार नाही. तर पहिला गट हा 10चा 5चा किंवा 1चा केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 3 10 आणि 9 असे मिळून ते 19 होते. दुसऱ्या याच्यामध्ये 10 10 10 9 29 39 अधिक 5 3 8 असे किती होतात. म्हणजे आपण या ठिकाणी मांडले तर 10 अधिक 10 अधिक 10 30 अधिक 9 39 अधिक 5 आणि 3 8 बरोबर होतात 47. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर अतिशय बरोबर आहे. या ठिकाणी सोडवा म्हणून दिलं तर आपण पाहिलं की एम भागिले डी गुणिले सी, एम ची किंमत आहे 1000 भागिले डी, डी ची किंमत आहे 500 गुणिले सी, सी म्हणजे 100.
तर या ठिकाणी 0 0 कट झाले, 5 1 5, 5 2 10, 100 गुणिले 2 म्हणजे 200. आता या पर्यायामध्ये आपल्याला 200 हा पर्याय कोणता आहे तो पाहायचा आहे. तर सी डी म्हणजे पाठीमागे गेलं, डी म्हणजे 500 आणि 100 वजा 400, डी 500, एल 50, सी सी 100 अधिक 100 200. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा इथं अतिशय बरोबर आहे. दुसऱ्या याच्यामध्ये सांगितलेले 6 वजा 4, 6 याची किंमत आहे 6 वजा 4, तर ते येते बरोबर 2. आता 2 साठी कोणतं चिन्ह बरोबर आहे हे पाहायचे, 5 2 3 7. म्हणून पर्याय क्रमांक 2 मध्ये 2 हे जे 2 साठी जे रोमन संख्या चिन्ह आहे ते वापरलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा अतिशय बरोबर आहे. आता पाचव्यामध्ये LCX9 बरोबर किती, तर हे आता आपण सोडू. एल म्हणजे आहेत 50, परंतु आपल्या नियमानुसार जेव्हा ते सीच्या उजवीकडं डावीकडं जेव्हा ते येतील तेव्हा ते वजा होतील आणि यामध्ये आपल्याला 9, या ठिकाणी आपल्याला 10 आणि 1 11 अशा पद्धतीने होतील. म्हणजेच 50 आणि 60 61 हे उत्तर येईल. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी बरोबर. म्हणजे अशाच पद्धतीनं आज आपण रोमन संख्या चिन्ह या घटकामध्ये रोमन संख्या चिन्ह आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह यामध्ये परस्पर बदल, त्याऐवजी कसं त्याचा वापर केला जातो, कोणकोणती चिन्ह कोणत्या संख्येसाठी वापरली जातात, तसंच ते वापरत असताना कोणकोणते महत्वाचे नियम आहेत, त्यासोबतच त्यावर आधारित कोणकोणते स्वरूपाचे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये येऊ शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.